मला मुलगा हवा, मुलगी नकोच ही दरी आता बऱ्यापैकी कमी झाल्याचं दिसून येतं. आता अनेक दाम्पत्य पहिली मुलगीच हवी असं म्हणत घरच्या लक्ष्मीचं आनंदाने स्वागत करतात. शिवाय अनेक जण काहीही होऊ दे पण आपलं बाळ अगदी सुदृढ असायला हवं अशी प्रार्थना देवाकडे करतात. बाळाच्या चेहऱ्याच्या ठेवणीसह त्याच्या शरीराचा प्रत्येक अवयव सर्वसामान्य व्यक्तींसारखा असणं, बाळाचं वजन व्यवस्थित असणं म्हणजे ते सुदृढ असतं. याचा अर्थ एखादा व्यंगासह जन्माला येणारं बाळ सामान्य नसतं असं नाही, तर ते खास असल्यामुळे त्याची काळजीही खास घ्यावी लागते. उत्तर प्रदेशच्या फिरोजाबादमध्ये एक महिलेच्या पोटी अत्यंत कमी वजनाच्या बाळाचा जन्म झाला. त्याला पाहून डॉक्टरही हैराण झाले, परंतु तरीही डॉक्टरांनी हे बाळ म्हणजे चमत्कार असल्याचं म्हटलं, कारण डॉक्टरांच्या उपचारानंतर चांगला प्रतिसाद देत आहे. या बाळाचं वजन हळूहळू वाढतंय. फिरोजाबादच्या सौ सय्या जिल्हा रुग्णालयातील डॉक्टर एल के गुप्ता यांनी सांगितलं की हाजीपुराची रहिवासी असलेल्या एका गरोदर महिलेला फिरोजाबादल्या जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. अचानक त्यांना त्रास होऊ लागला, त्यामुळे तातडीने त्यांची प्रसूती करण्यात आली. प्रसूती अगदी सुरक्षितरित्या झाली, परंतु जेव्हा बाळाचं वजन केलं तेव्हा मात्र डॉक्टर आणि बाळाचे नातेवाईक चिंतेत पडले. डॉक्टर म्हणाले की नवजात बालकाचं वजन अडीच ते साडेतीन किलोपर्यंत असतं, परंतु हे बाळ केवळ पाचशे ग्रॅमचं होतं. इतक्या कमी वजनात बाळ जिवंत राहणं जवळपास अशक्य आहे. परंतु या बाळाचं केवळ जीवनच वाचलं नाही, तर काही दिवसांनी त्याचं वजनही वाढलं. आता हे बाळ सातशे ग्रॅम वजनाचं आहे. दरम्यान हे जगातलं कमी वजनाचं पहिलं बाळ आहे असं नाही, तर देशात आत्तापर्यंतच्या सर्वात कमी वजनाच्या बाळांचा जन्म मुंबईतील रुग्णालयात झाला होता. त्याचं वजन केवळ चारशे वीस ग्रॅम होतं.